उमरगा तालुक्यातील आलूर येथील पत्रकार हनुमंत शेंके यांना चोरीची बातमी का प्रसारित केली म्हणून अश्लील शिवीगाळ करून धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी मुरुम पोलिसात पत्रकाराच्या फिर्यादीवरून अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या घटनेच्या निषेधार्थ मुरुम शहर पत्रकार संघाच्या वतीने मुरुम पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांना निवेदन देऊन पत्रकाराला आणि त्याच्या कुटुंबातील महिलांना बातमी लावण्याच्या कारणावरून अश्लील शिवीगाळ करून धमकी देणे हा प्रकार पत्रकारांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा आहे. हा प्रकार निंदनीय असून या घटनेचा संघाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला आहे. अश्लील शिवीगाळ करून धमकी देणाऱ्या व्यक्तीविरोधात तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन यावेळी देण्यात आले आहे. यावेळी मुरुम शहर पत्रकार संघाचे उपाध्यक्ष नहीर पाशा मासुलदार, सचिव मोहन जाधव, कोषाध्यक्ष प्राध्यापक सुधीर पंचगल्ले, प्राध्यापक महेश मोटे, विलास वाडीकर, रफिक पटेल, राजेंद्र कारभारी, रवी अंबुसे, हुसेन नूरसे, इम्रान सय्यद आदी पत्रकार उपस्थित होते. Rafiq Patel, M C N News, Umarga, Dharashiv.